एक पोलीस अधिकारी एका महिलेच्या ब्युटी पार्लरमध्ये पोहोचतो. ब्युटी पार्लरमध्ये पोहोचल्यानंतर तो तिला म्हणतो की मी तुझ्या ब्युटी पार्लरवर छापा मारून याला बंद करू की इथं कुठले तरी अंमली पदार्थ ठेवून तुझ्या ब्युटी पार्लरला पूर्णपणे बंद करू. पोलिसाचे असे बोलणे ऐकून ती ब्युटी पार्लर चालवणारी महिला घाबरते, कारण तिला वाटते की तिच्याकडून एखादा गुन्हा घडत आहे. म्हणून ती महिला म्हणते, तुम्ही असं करू नका, सांगा मी काय करू, मी काय केल्यास तुम्ही मला सोडून द्याल. तो म्हणतो, काही नाही, फक्त थोडा वेळ माझ्या गाडीमध्ये बस. हा अधिकारी आपली खाजगी गाडी घेऊन गेला होता. तो पोलीस त्या महिलेला त्याच्या गाडीत बसवतो. गाडीमध्ये बसवल्यानंतर तो तिला एका फ्लॅटवर घेऊन जातो आणि त्या फ्लॅटवर घेऊन गेल्यानंतर त्याने त्या महिलेसोबत बराच वेळ घालवला आणि त्यानंतर तो तिला परत सोडून देतो. ती परत आल्यावर आपल्या ब्युटी पार्लरमध्ये जाते. ब्युटी पार्लरमधून ती महिला जेव्हा घरी पोहोचते तेव्हा तिला खूप दुःख होतं, खूप चिंता होते की आज तिच्यासोबत हे काय झालं आहे, या पोलिसाची नजर तिच्यावर कशी पडली, आता पुढे काय होईल. मित्रांनो, ही संपूर्ण कथा मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. फक्त माझी हीच विनंती आहे की कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट करून आपलं मत नक्की कळवा. मित्रांनो, हा पोलीस अधिकारी आणि ज्या महिलेला तो आपल्यासोबत घेऊन गेला होता या पोलीस अधिकाऱ्याची पत्नी आणि ही ब्युटी पार्लरवाली महिला ह्या दोघीही मैत्रिणी होत्या. त्या कॉलेजमध्येही एकत्र शिकल्या होत्या आणि लहानपणापासूनच त्या चांगल्या मैत्रिणी होत्या. पण या महिलेने, जिचं नाव शबीना होतं, तिने ब्युटी पार्लर उघडलं होतं आणि तिची जी मैत्रीण होती आरीन, तिचं लग्न एका पोलीसवाल्याशी झालं होतं. शबीना आणि आरीन दोघी लहानपणच्या मैत्रिणी होत्या. कॉलेजमध्ये एकत्र शिकल्या आणि मग कॉलेज संपल्यानंतर एकीचं लग्न एका पोलीसवाल्याशी झालं आणि दुसरीने आपलं ब्युटी पार्लर उघडलं. दरम्यान आरीनचं लग्न झालं होतं आणि शबीनाला ब्युटी पार्लर उघडल्यानंतर अजून पैसे कमवायचे होते, करिअर बनवायचं होतं, म्हणून तिने अजून लग्न केलं नव्हतं. चार पाच दिवसामधून ती आपल्या मैत्रिणीकडे तिला भेटण्यासाठी आणि तिची विचारपूस करण्यासाठी जात असे. तिची मैत्रीण आरिना देखील तिच्या ब्युटी पार्लरमध्ये येत असे. तिथला एक व्ही आय पी भाग आहे जिथे तिचं ब्युटी पार्लर खूप चांगलं चालत होतं. मित्रांनो, आता काय होतं, जेव्हा ती वारंवार आपल्या मैत्रिणीच्या घरी तिला भेटायला जायची तेव्हा हा जो पोलीसवाला होता त्याचं नाव नाझीर खान होतं. नाझीर खान हा आपल्या पत्नीच्या मैत्रिणीला पाहत असे आणि मनातल्या मनात तो तिला पसंत करू लागला होता. मंडळी, पुरुषाचा स्वभावच आहे, एका स्त्रीने त्याचे मन भरत नाही. पत्नी कितीही सुंदर असो, पत्नी घरात कितीही चांगली असो, पण बाहेरच्या स्त्रियासोबत संबंध ठेवणे हा त्याचा स्वभावच आहे. तो तिकडे जातोच. म्हणजे असे काही वाईट पुरुष असतात, सगळे नसतात, काही चांगले पण असतात, तर काही खराब माणसं त्यांचा स्वभाव असतो. तसाच हा नाझीर होता. त्याने विचार केला की ही मुलगी माझ्या पत्नीची मैत्रीण आहे, कदाचित माझं काम होईल, म्हणून तो आता तिच्याशी मोकळेपणाने बोलू लागला आणि जेव्हा ती त्याच्या घरी यायची तेव्हा तो तिच्याशी बोलत असे. तिचा फोन नंबरसुद्धा त्याला मिळाला होता. त्याने तो नंबर पत्नीच्या मोबाईलमधून घेतला होता आणि तो तिला फोनही करू लागला होता. जेव्हा शबीनाच्या मोबाईलवर त्याचे फोन येऊ लागतात तेव्हा ती विचार करू लागली की नझीर खान, ज्याला ती जिजा म्हणायची, जिजाजी तुम्ही तर आधी माझ्याशी बोलत नव्हता, पण आता अचानक इतके फ्रँक झाले की माझ्याशी तुम्ही आता हसी मजाकसुद्धा करू लागले.
तो म्हणतो की तू आमची मेहुणी आहेस, माझ्या पत्नीची मैत्रीण आहेस, तुझी काळजी घेणं माझं कर्तव्य आहे. बरं, तुझं ब्युटी पार्लर कसं चाललं आहे? काही अडचण तर नाही? कोणी त्रास तर देत नाही ना? सगळे व्यवस्थित पैसे देऊन जातात का? तुला कोणी कुठली धमकी बिमकी तर देत नाही ना? ती म्हणाली, जिजाजी मला कोणतीही अडचण नाही, कोणतीही समस्या नाही, माझं ब्युटी पार्लर खूप चांगलं चालतं, मला कुठलंही टेन्शन नाही. तो म्हणाला, काही टेन्शन असल्यास कोणी तुझ्या ब्युटी पार्लरमध्ये येऊन गुंडागिरी केल्यास किंवा काही गडबड केल्यास तर मला सांग, मी त्याला बघून घेईन. हा पोलीसवाला तिच्यासोबत जवळीकता वाढवण्याचा प्रयत्न करीत होता. ती म्हणाली, ठीक आहे जिजाजी, काही असेल तर मी नक्कीच सांगेन. हे सर्व व्यवहार असेच चालू राहिले. हा पोलीस अधिकारी नासिर खान शबीनाला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत होता, तिच्यासोबत मोकळे होण्याचा प्रयत्न करत होता. ती मोकळी तर झाली होती, त्याच्या हसी मजाकला थोडा प्रतिसादही देत होती. पण शबीना ही इतकीही मोकळी झाली नव्हती की ती संपूर्ण मर्यादा ओलांडून टाकेल. ती फक्त त्याला आपल्या मैत्रिणीचा नवरा मानत होती. त्यामुळे तिला वाटत होतं की जिजाजी फक्त मला मेहुणी समजून, आपल्या मैत्रिणीची मैत्रीण समजून थोडीफार थट्टा मस्करी करत आहेत. या व्यतिरिक्त ती दुसरं काहीही समजत नव्हती. ती मुलगी आपल्या जागी पूर्णपणे बरोबर होती. तिच्या मनामध्ये कोणतीही वाईट भावना नव्हती. पण इकडे या पोलीस अधिकाऱ्याच्या मनात खोट आलं होतं आणि त्याने ठरवलं होतं की कोणत्याही परिस्थितीत तो शबीनाला आपल्या मनातील गोष्ट सांगून राहील आणि त्याच्या मनात जे काही आहे ते पूर्ण करेल. वर्षे उलटली, पण शबीनाने त्याला तशी संधी दिलीच नाही. कधी त्याने स्वतःहून पुढाकार घेण्याचा प्रयत्न केला तर शबीनाने त्याला स्पष्टपणे सांगितलं की जिजाजी, तुम्ही माझ्या मैत्रिणीचे पती आहात, तुम्ही तुमच्या मर्यादेत राहा, मी त्या प्रकारची मुलगी नाही. माझी मैत्रीण आरीन, आम्ही कॉलेजच्या दिवसापासून मैत्रिणी आहोत, एकत्र शिकलो, ग्रॅज्युएशन केलं, आता तिचं लग्न झालं आहे. मी माझं करिअर बनवत आहे, पैसे जमा करत आहे आणि जेव्हा माझा व्यवसाय चांगला चालेल तेव्हा मीही लग्न करेन. पण मी वाईट स्वभावाची नाही आहे आणि मी माझ्या मनात असे विचारही येऊ देणार नाही. त्यामुळे तुम्ही दुसरीकडे प्रयत्न करा, माझ्यावर तुमची ही गोष्ट चालणार नाही. शबीनाचे हे बोल नसीर खानला खूप वाईट वाटतात की जिजाजी, माझ्यावर तुमची ही गोष्ट चालणार नाही आणि मी तुमच्या जाळ्यात फसणार नाही. जेव्हा तिने त्याला स्पष्टपणे समोरासमोर नकार दिला तेव्हा त्याच्या पुरुषार्थाला खूप वाईट वाटलं की ही आमच्याशी असं बोलत आहे. त्यामुळे त्याच्या अहंकाराला ठेच पोहोचली. म्हणून तो आता आपलं पोलिसी रूप धारण करतो. पोलिसी रूप धारण करतो आणि मग तिला फोन करतो आणि म्हणतो, मेहुणी साहिबा, मी आज तुमच्या ब्युटी पार्लरमध्ये येत आहे. ती विचारते, जिजाजी तुम्ही काय करायला येत आहात? तो म्हणाला, मी विचार करत होतो की आज तुमच्या ब्युटी पार्लरमध्ये रेड मारू. कशी रेड मारू? तिने विचारले. तो म्हणाला, पोलिसाकडे अनेक मार्ग असतात. तुझ्या ब्युटी पार्लरमध्ये थोडं अंमली पदार्थ वगैरे ठेवून देईन किंवा हे सिद्ध करेन की तुझ्या इथे देहविक्रीचा धंदा चालतो. खूप गोष्टी आहेत ज्यामुळे मी तुझ्या ब्युटी पार्लरला उद्ध्वस्त करू शकेन. आता मला हाच मार्ग अवलंबावा लागेल. ही महिला बिचारी मोडून पडते आणि जेव्हा तिने पाहिलं की तिच्या आयुष्याची सगळी मेहनत, ज्यावर तिचा सगळा आधार होता, त्यावर या माणसाची नजर पडली आहे. त्यामुळे यापेक्षा चांगलं हेच असेल की त्याचं म्हणणे मान्य करावं आणि ती बिचारी त्याचं म्हणणे मान्य करते.
तो तिला आपल्यासोबत घेऊन जातो आणि मग थोड्या वेळानंतर आपली मनमानी पूर्ण करून तो तिला परत सोडून देतो. पण हा सिलसिला इथेच थांबत नाही, हा सिलसिला सतत सुरू राहतो. महिन्यापर्यंत नाही तर वर्षानुवर्ष चालू राहतो. आणि मित्रांनो, वर्षानुवर्षे चालल्यानंतर आता हा माणूस इतका लोभी झाला होता की त्याने आता तिच्याकडून पैसे मागायला सुरुवात केली. ती बिचारी ब्युटी पार्लर चालवत होती. तिने जे काही पैसे जमा केले होते, जी काही तिच्याकडे बचत होती, ते पैसे तो मागू लागला. तो म्हणाला की मला पाच लाख रुपयांची गरज आहे, तुला कोणत्याही किमतीवर मला पाच लाख रुपये द्यावेच लागतील. ती बिचारी काय करणार, ती पाच लाख रुपये त्या माणसाला देऊन टाकते. सुरुवातीला त्याने म्हटलं होतं की काही हरकत नाही, मी तुझ्याकडून हे पाच लाख रुपये कर्ज म्हणून घेत आहे, तू बिनधास्त होऊन ते पैसे मला दे. यामुळे ती बिचारी त्याला पाच लाख रुपये देऊन टाकते. पण यापुढे त्या पोलिसाचा लोभ आणखी वाढला आणि चार पाच महिन्यानंतर त्याने म्हटले की मला तीन लाख रुपयाची आणखी गरज आहे. आता ही शबीना घाबरून गेली, कारण तिने जे काही कमावलं होतं, जी काही बचत केली होती, ते पैसे तिने त्याला आधीच देऊन टाकले होते. आता तिच्याकडे काही पैसे नव्हते, म्हणून ती म्हणते की आता माझ्याकडे पैसे नाहीत. त्यानंतर त्याने आपला असली उद्देश जाहीर केला आणि त्याने एक व्हिडिओ क्लिप दाखवली. व्हिडिओ क्लिप पाहिल्यानंतर ही शबीना पूर्णपणे घामाघूम झाली आणि ताणतणावामुळे तिच्या डोळ्यापुढे अंधाऱ्या येऊ लागल्या होत्या. आता हा पोलीसवाला म्हणतो की बघ, जर तू मला ते पैसे नाही दिले तर मी हा व्हिडिओ क्लिप व्हायरल करून टाकेन आणि मग तुला माहीत आहे की किती लोक तुझ्याकडे कोणत्या नजरेने पाहतील. ही बेचारी खूप काळजीने घरी येते. तिच्याकडे काही दागिने होते, तिला दागिने घालायचा शौक होता, ते तिने जपून ठेवले होते. तिने ते जमा केले, गोळा केले, अर्थात तिने ते विकून टाकले आणि तीन लाख रुपयाची रक्कमही त्याला दिली. आणि त्यानंतर जेव्हा त्याचा लोभ आणखीच वाढत गेला तेव्हा आता तो तिच्यासोबत मनमानी करत असे आणि मनमानी केल्यानंतर तिच्याकडून पैसेही वसूल करत असे. जेव्हा तिने म्हटलं की मी आता पूर्णपणे बर्बाद झाले आहे, माझ्याकडे काहीही उरलं नाही, आता ही बिचारी विचार करत होती की मी आता काय करू, जर मी माझ्या मैत्रिणीला ही गोष्ट सांगितली तर हा काहीतरी बहाणा करून काहीतरी करून माझ्या ब्युटी पार्लरला पुन्हा सील करून टाकेल किंवा जे काही होईल. ती बिचारी चारही बाजूनी अडकली होती. ती आपल्या मैत्रिणीलाही सांगू शकत नव्हती आणि दुसऱ्या कोणालाही सांगू शकली नाही. ती पूर्णपणे लुटली गेली होती. तिने आपली इज्जतही गमावली होती आणि पैसेसुद्धा गमावले होते. शेवटी कंटाळून जेव्हा त्याचा लोभ खूपच वाढला तेव्हा एक दिवशी ती पोलीस स्टेशनमध्ये पोहोचते आणि पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर तिने नासिर खान नावाच्या त्या पोलीस अधिकाऱ्याबद्दल त्याच शालिमार नावाच्या वस्तीत राहणाऱ्या आणि शालिमार पोलीस स्टेशनमध्येच ड्युटी करणाऱ्या पोलिसाविरुद्ध साहेबांना आपली दुःखाची कहाणी सांगितली आणि तिने सांगितले की इतके दिवस झाले त्याने मला बर्बाद केले आहे, आता सांगा मी काय करू, माझी एफ आय आर लिहून घ्या. तेव्हा त्या महिलेची एफ आय आर लिहिली जाते, तिची मेडिकल टेस्ट केली जाते, तिची सर्व चौकशी केली जाते आणि तिने जे दागिने विकले होते तिथेही पोलीस पोहोचतात. सर्व पुरावे हे नासिर खान विरुद्ध सिद्ध होतात आणि मग त्याला अटक केली जाते.
तो जरी पोलीस अधिकारी होता तरी तिथल्या एस एच ओने इमानदारी दाखवत कुठलीही लपवाछपवी केली नाही. उलट पीडितेचा जबाब आणि तिच्या पुराव्याच्या आधारावर त्या पोलिसाविरुद्ध सर्व गंभीर कलमाखाली आरोपपत्र दाखल केलं आणि मग चालान दाखल केल्यानंतर त्याला जेलमध्ये पाठवलं. तर मित्रांनो, अशा प्रकारचे प्रसंग आज घडत आहेत. जे पोलीस जनतेच्या सेवेसाठी, लोकांच्या रक्षणासाठी असतात, तेच लोकांची लुटमार करणारे आहेत आणि काही महिलांच्या इज्जतीचे रखवालदार असूनही त्यांचे लुटारू बनतात.
तर मग माणूस कोणावर विश्वास ठेवणार? तर मंडळी, ही होती आजची खरी पाकिस्तान येथील कराचीमधील स्टोरी. चला, उद्या तुम्हाला पुन्हा एका नवीन कथेसोबत भेटतो. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद आणि जय भारत.